हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर पितृपक्षासंदर्भात आपला आजचा व्हिडिओ आहे. पितृपक्ष आपला सुरू झालेला आहे आणि बऱ्याच जणांच्या मनात शंका असतात की पितृपक्षात नक्की कुठल्या सेवा करायच्या, कारण आपल्याला माहिती असतं गणपती काळात आपण गणपती अथर्वशीर्षाची सेवा करतो, गणपती अथर्वशीर्षांची पारायण करतो, बाप्पांच्या सेवा करत असतो, नवरात्रीत आपण दुर्गा सप्तशतीचे आवर्जून चौदा पाठ करत असतो. पण पितृपक्षात कुठली सेवा करायची, कारण पितृपक्ष असा काळ आहे ज्याच्यात आपण आपल्या पितरांना प्रसन्न करू शकतो आणि त्यामुळे आपल्या परिवारावर जर काही पितृदोष लागला असेल तर तो आपला कमी होण्यास मदत होते. आता आपले जे परिवारातील मृत व्यक्ती असतात तेच आपले पितर असतात, तर पितृपक्ष हा चांगला की वाईट याबद्दल सुद्धा बऱ्याच जणांच्या मनात शंका असतात. तर पितृपक्ष वाईट का असू शकतो? पितृपक्ष हा चांगलाच असतो. जसं नवरात्र असतात, गणपती बाप्पा असतात, तसंच पितृपक्ष असतो. फक्त एवढंच आहे की या काळात आपल्याला आपल्या घरातील मृत व्यक्तींची सेवा करायची आहे. देवतांची सेवा तर आपण करतच असतो, पण त्यांच्या आधी आपल्याला पितृपक्षात आपल्या पितरांची सेवा करणं खूप खूप गरजेचं आहे. कारण आपल्या पितरांचं आत्म्यास जर काही शांती मिळाली नसेल आणि त्यामुळे जर त्यांचा काही कोप आपल्या परिवारावरती होत असेल तर त्याच्यामुळे आपल्या परिवारात भांडणं होतात, कटकटी होतात, इडापुडा होतात, रखडलेली कामं आपली मार्गी लागत नाही आणि या सगळ्यांचं कारण म्हणजे पितृदोष असतो. तर पितृदोष कमी करण्यासाठी आवर्जून या पंधरा दिवसात आपल्याला सेवा करायच्या असतात. तर कुठल्या सेवा करायच्या, तर दोन असे स्तोत्र आणि मंत्र मी आज सांगणार आहे की ते या पंधरा दिवसात आपल्याला करणं गरजेचं आहे. ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून जरी तुम्ही या सेवेच्या पठणाला सुरुवात केली तरीही चालेल. आता कुणी कोणी म्हणेल की चार दिवस उलटून गेले आहेत, आता पितृपक्षाला फक्त दहा दिवस बाकी राहिले आहेत, बारा दिवस बाकी राहिले. ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून जर तुम्ही सेवा केली तरीही चालेल. किती सेवा करतो हे महत्त्वाचं नाही, आपण किती चांगल्या मनापासून करतो तर ते जास्त महत्त्वाचं आहे. सेवेच्या क्वांटिटीपेक्षा सेवे किती क्वालिटीने आपण करतो किंवा किती स्वच्छ निर्मळ मनाने करतो ते जास्त महत्त्वाचं आहे. तर आवर्जून तुम्ही ज्या दिवशी व्हिडिओ बघाल, जेव्हा केव्हा तुम्हाला वाटेल एकदा करा, रोज करा, दिवसातनं दोन वेळा करा, पण किमान करण्याचा प्रयत्न करा. या सेवेने कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो कमी होण्यास शंभर टक्के मदत होते. तर कुठल्या दोन स्तोत्र मंत्रांचं पठण करायचं आहे ते आता आपण बघूया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याकडे नित्यसेवा नावाचा हा ग्रंथ आपल्या प्रत्येकाकडे आहे. तर त्या नित्यसेवेच्या ग्रंथातनंच मी तुम्हाला सेवा सांगणार आहे. जर तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर गुगलवर तुम्ही सर्च करा, गुगलवर तुम्हाला मिळेल, किंवा जर जमल्यास मी या व्हिडिओमध्ये इथे साईडला फोटो देण्याचा प्रयत्न करते किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला फोटोची इमेज देण्याचा म्हणजे या स्तोत्रांचा फोटो देण्याचा प्रयत्न करते. तर कुठले दोन स्तोत्र आहेत?
तर नित्यसेवेच्या अनुक्रमणिकेमध्ये पितरांची सेवा असा एक कॉलम आहे चौदा नंबरचा. तर पितरांच्या सेवेमध्ये दोन गोष्टी दिलेल्या आहेत, एक म्हणजे पितृसूक्त आणि दुसरं म्हणजे पितृस्तोत्र. रोज आपल्याला या दोन गोष्टी सकाळ संध्याकाळ पठण करायच्या आहे. सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी पठण करण्याचा प्रयत्न करा. अगदी छोटीशी सेवा आहे, दहा मिनिटं लागतील, पण आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. पितृसूक्त आणि पितृस्तोत्र या दोन गोष्टी तिथे दिलेल्या आहेत, त्या तुम्ही आवर्जून आवर्जून पठण करण्याचा प्रयत्न करा. तर आता ही सेवा करण्याबाबत काही नियम आहेत, तर ते कसे आहेत? नुसतंच आपल्याला पठण करायचं नाही, जसं आपण अथर्वशीर्ष वाचतो, स्वामी स्तवन वाचतो तसं नाही. ही सेवा करण्याच्या बाबतीत काही नियम आहेत, ते आता आपण समजून घेऊया. दोनच गोष्टी वाचायच्या आहेत, एक पहिली म्हणजे पितृसूक्त आणि दुसरी म्हणजे पितृस्तोत्र. आता काय नियम आहेत आपण ते जाणून घेऊ. जर तुम्ही ही सेवा सकाळी करत असाल तर दररोज उरलेले दिवस सकाळी करा, किंवा संध्याकाळी करत असाल तर उरलेले दिवस संध्याकाळी करा, पण शक्यतो संध्याकाळी करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. दुसरा महत्त्वाचा नियम, ही जी सेवा आहे ती आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून करायची आहे. दक्षिणेला आपल्या पितरांचा वास असतो, मृत व्यक्तींचा वास असतो, तर दक्षिणेला तोंड करून आपल्याला ही सेवा करायची आहे. तिसरी गोष्ट, सेवा कशी करायची? संध्याकाळी शुचिर्भूत होऊन हातपाय तोंड धुवून आपण एका जागी बसायचं. ही सेवा करण्यासाठीचं आसन जे आहे ते वेगळं असावं. आपण रोजच्या नित्यसेवेला जे आसन वापरतो ते आसन या सेवेसाठी वापरायचं नाही. या सेवेचं जे आहे पितृच्या सेवेचं आसन हे पूर्णपणे वेगळं असावं. चौथी गोष्ट, तुम्ही स्वच्छ झालात, दक्षिण दिशेला जायचं, ते आसन घ्यायचं, ते आसन टाकायचं, त्याच्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करायचं आणि सेवेला सुरुवात करायची. पूर्ण सेवा पूर्ण पठण होईपर्यंत कुणाशीही बोलायचं नाही, कुणाकडे बघायचं नाही, दुसऱ्या कुठल्याही गोष्टीला हात लावायचा नाही. इवन आपण जे आसन घेतलेलं आहे घरातल्या कुठल्याही व्यक्तीने त्या आसनाला सुद्धा हात लावायचा नाही. तर हे काही बेसिक नियम आहेत, ते आपल्याला हे सेवा करताना फॉलो करायचे आहेत. दक्षिण दिशेलाच तोंड असावं आणि आपलं आसन वेगळं असावं, त्या आसनाला कोणाचाही स्पर्श होता कामा नये. सेवा झाली, मुजरा करायचा, ते आसन दुस व्यवस्थित जागी ठेवून द्यायचं, परत हातपाय तोंड धुवायचं आणि मग तुम्ही घरातली कुठल्याही गोष्टीला हात लावू शकता. इतके साधे नियम आहेत, ते पाळायचेच आपल्याला आहेत, तरच तुम्ही ही सेवा करा. उगाच सेवा करायची म्हणून करायची असं नाही. अगदी छोटीशी सेवा आहे, दोनच स्तोत्र आहेत, पितृसूक्त आणि पितृस्तोत्र. करायला फक्त दहा मिनिटांचा कालावधी लागेल, पण ही सेवा खूप प्रभावशाली आहे. आपला पितृदोष कमी होण्यात मदत होते. त्याचबरोबर आपल्या घरात जी इडापिडा असते, भांडण कटकटी होत असतात आणि काही ना काही या गोष्टींचं जे कारण असतं ते आपले पितृदोष असतं, तर ह्या गोष्टी कमी होण्यास मदत होते. कंटिन्यू ही सेवा करून बघा, तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट्स नक्की जाणवतील. छोटासा व्हिडिओ होता, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.